केला ती सांगू म्हणली, फोन आलता म्हणली दाजीचा.
इकडे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम चालू आहे.
पुन्हा डबल लावा.
इकडे बसल्यात मावशी, सातारच्या आमच्या मावशी आहेत, म्हणजे माझ्या सासऱ्यांची बहीण आणि माझी मावशी.
5 महिने आहेत त्याचे, सासऱ्याचे.
पाच. तुमचं पण नाव सांगा ना मला सगळ्या मावशाचं नाव सांगा तुमचं पण.
राईबाई.
कोणत्या भरती आहे?
तिने उचलला नाही.
हे आम्ही काय त्या ठशावाल्या नाही, करवती करवती.
करवती.
प्लेन आपल्याला चालतात, प्लेन बांगड्या.
नाही, ह्या ठशावाल्या आहेत. करवती पाहिजे.
बांगड्या भरायचं काम आम्ही अगोदर ऑलरेडी भरून आलेलो आहे, तरी पण आता मान असतो बांगड्या भरण्याचा, म्हणून आता आम्ही बांगड्या भरतोय.
एक मिनिट समोर बघायचे. बघा, एक मिनिट बघा बरं. बघा असं स्माईल ठेवा जास्त.
शिदोरी सोडण्याचा कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. चालूच नाही केलं. लग्नासाठी आता आम्ही चाललोय, तयार मस्त झालो. इकडे बॅगा बिगा काढायचं बाहेर चालू आहे काम. काय जण इकडे गाडी समोर उभी आहेत तिकडे. हा डॉगी. सुट्टीमध्ये अजून भेटणं चाललेलं आहे. चला सगळे बसा पटापट.
ए पोरी, ए
बसमध्ये बसा आपापल्या जागेवर. कुठं ठेवायचं? एक मिनिट मला जाऊ दे.
माझा मोबाईल हँग झाला.
माझ्या माझ्या जागेवर जाऊ दे मला.
करा तुमचं पण नंतर काढा व्हिडिओ.
आता आमच्या सीटवरती बसलेलो आहे. आता चाललो आम्ही लग्नाला. चिचू.
लग्न मंडपात पोहोचलो हॉलवरती. तिथं आमचे चालू रील्स काढणं. सगळे आम्ही अशा महिला जमलेले आहेत, आमचे सगळे पाहुणे.
नाही नाही, आम्ही नाहीच आहे. तुम्हीच करा.
करा ना. अहो, करा.
आमच्या दोघींचा काढून घ्या, मग अजून दोघींचा काढा.
हा, बघून आले मी. बसलेलं तर झोपायला जागा आहे, तिकडे मी बसले. तर सगळ्यांची तयारी झालेली आहे मस्त. हा हा, बनवणार, तुमची पण रील बनवणार. हे आमचे मामा आहेत. खूप छान तयार झाल्यात, मस्त दिसतात आहे. आणि ब्लाऊजचं पॅटर्न पण मी दाखवणार. वरमाई आहे बघा.
पुढे बघ जरा जाऊन, जरा बघ बघ काय.
इकडे सगळे सजलेले आहेत, मस्त तयार झालेले आहेत. तर नवरा नवरी तयार व्हायचे बाकी आहेत. तर मी तुम्हाला थोडासा रुखवत दाखवते.
सगळं आणलंय.
इकडं काय काय सजवलेले मस्त, काय काय घेऊन आणलेले आहेत.
गादी कधी येते का?
डोली, हे आहे घर, मस्त पंती पण आहे. डाळीचे डबे. मुलीचं लग्न म्हणल्यावर मुलीच्या बापाला, आईला खूप काही सगळं काय करावं लागतं. एवढी मस्त सजावट, आणखी काय काय दिलेलं आहे. तिथं देवघर पण खूप छान दिलेलं आहे मस्त.
हे आपलं बसताय कुठेतरी साईडला, मला वाटतं रूम मध्ये ठेवावं.
सगळं काय काय आणखी मांडायचं ठेवलेलं आहे. इकडं पण आहे. हा आहे रुखवत. हे पण बघा, छोटं छोटं साहित्य दिलेलं आहे. नवरीला तेल चढवणं चालू आहे. काय काय सगळं गोंधळ आहे, लांबून व्हिडिओ काढते. नवरीची आणि नवरदेवाची झाली एंट्री. हे बघा, नवरी पण छान दिसते, नवरदेव पण खूप छान दिसतोय.
काय नाव आहे बघ.
लग्न झालं, आता जेवायला आलोय. जेवणासाठी आहे गुलाबजामुन, पनीरची भाजी, पुरी, डाळ भात, मिक्स व्हेज भाजी, पापड असं आहे जेवण. जेवणासाठी लाईन बघा, खूप लाईन आहे. नवरी जाती नवरदेवासाठी, नवरदेव जातो नवरीसाठी आणि वराड येतं पोटासाठी असं म्हणतात. एकदम बरोबर आहे हे ना.